आणि एक मोठा गट रिपब्लिकनांचा त्या चळवळीत उतरला. उतरावं का नाही याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये संदिग्धता होती, पण एक गट उतरला आणि त्याचा फायदा म्हणजे सत्तावन्नच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला मोठं यश मिळालं आणि ती एक मोठी ताकद म्हणून महाराष्ट्रात उदयाला आली. दुसरा त्याच्या लागोपाठचा टप्पा म्हणजे आंबेडकरांच्या जवळच्या अनुयायांपैकी एक म्हणजे दादासाहेब गायकवाड.
गायकवाड.
कर्मवीर गायकवाडांनी साठच्या दशकामध्ये शेतमजुरांच्या, भूमिहीनांच्या चळवळी सुरू केल्या. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही की ते जातीच्या भाषेत बोलत नव्हते आणि त्यांना एका अर्थाने ही आंबेडकरी वारसा ज्याला आपण म्हणतो की व्यापक चळवळी उभ्या केल्या पाहिजेत त्याची जाणीव होती. आणि त्यामुळे ज्या वेळेला काँग्रेसवाले आणि इतर पक्ष कसेल त्याची जमीन ही भूमिका घेत होते त्यावेळेला या चळवळीने ज्याच्याकडे जमीन नाही त्याचं काय, त्यावेळची सुप्रसिद्ध घोषणा होती कसेल त्याची जमीन नसेल त्याचं काय, हे सुरू केलं.
हम्म, हम्म. नसेल त्याचं काय,
आणि त्यातनं आंबेडकरी चळवळीची ताकद ही पक्ष म्हणून आणि चळवळ म्हणून दोन्ही पद्धतींनी वाढली.
बर.
आता ह्या नेत्यांना हे भान होतं की संसदीय राजकारणात जर आपल्याला टिकायचं असेल तर वाटाघाटी करायला पाहिजेत, सांधे बांधायला पाहिजेत इतर पक्षांशी. आणि त्यातनं रिपब्लिकन पक्षामध्ये वाद सुरू झाले की कुणाशी सांधे बांधणी करायची. काँग्रेसशी केली तर एका गटाचं म्हणणं होतं की बाबासाहेबांनी कायम काँग्रेसला विरोध केला.
हम्म.
कम्युनिस्टांशी करायची तर एका गटाचं म्हणणं होतं की बाबासाहेबांनी कायम कम्युनिस्टांना